मी प्रवीण श्रीकांत घरबडे, राहणार ढवळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझी दोन मुलं ढवळी हायस्कूल ढवळी येथे शिक्षण घेत आहेत. आता एक आठवीला आहे आणि एक नववीला आहे. त्या शाळेमध्ये परिस्थिती अशी आहे की तिथं शिक्षकच नाही आहेत. चार पाच वर्षापासून त्या शाळेमध्ये शिक्षक नाही आहेत. फक्त एक शिक्षक आणि एक मुख्याध्यापक यांच्यावर पूर्ण आठवी, नववी, दहावी असे तीन वर्ग सुरू आहेत आणि तीन शिपाई आहेत शाळेला, एक क्लर्क आहे, एवढंच आहे. म्हणजे शिक्षकांची जिथे गरज आहे तिथे शिक्षक नाही आहेत. त्याच्यामुळे मुलांच्या अभ्यासाची आणि त्यांच्या शैक्षणिक आणि शारीरिक वाढीला पूर्णपणे असा पूर्णपणे थांबलेलं आहे सगळं ते का. आणि मी याच्यासाठी वारंवार ज- शिक्षणाधिकाऱ्यांच्याकडे तक्रार देऊन सुद्धा त्यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. ते असे त्यांच्याकडून असं स- समजतंय की आमचा आणि तुमच्या शाळेचा काहीही संबंध नाही आहे. त्यांना काय सांगायला गेलं तर ते आम- तुमच्या तरा स्तरावर तुमचं तुम्ही करा असं आम्हाला त्यांनी दरवेळेला सांगतात. तर आज मी अ, जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्याकडे जाऊन अ, तक्रारी अर्ज दिलेला आहे की तुम्ही त्वरित आठ दिवसात शिक्षक भरती, अतिरिक्त शिक्षक का होईना खरं शिक्षकांची भरती करून द्यावी, नाहीतर आठ दिवसानंतर आम्ही सर्व पालक मिळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे, असा अर्ज आम्ही आज तक्रारी अर्ज ज- शिक्षण अधिकाऱ्यांना देऊन आलेला आहे. त्याची एक प्रत सीओ मॅडम यांना दिलेली आहे, दुसरी प्रत कलेक्टर साहेबांना दिलेली आहे, तिसरी प्रत पालकमंत्र्यांच्याकडे दिलेली आहे.